नमस्कार, Shital Home Kitchenमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर इथे मी घरीच तूप तयार केलेलं आहे, ते कसं बघूया. चला तर सर्वात अगोदर इथे मी दुधावरची साय काढून पंधरा दिवस साठवून ठेवलेली आहे फ्रीजमध्ये. त्यानंतर आपल्याला थंडगार पाणी घ्यायचं आहे. मी इथे तीन ते चार तास थंडगार पाणी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. त्यानंतर इथे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात इतकी साय घ्यायची आहे आणि मिक्सरला फिरवून घेऊया. चला तर अशा प्रकारे फिरलेलं आहे. नंतर यामध्ये मी थोडंसं थंड पाणी टाकते आणि परत फिरवून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे सर्व फिरवून घ्यायचं आहे. चला तर इथे आपली लोणी बनायला तयार होत आहे. चला तर इथे मला वाटते लोणी तयार झालेली आहे आपली, बघूया. तुम्ही बघू शकता इथे आपली लोणी तयार झालेली आहे. असंच आपल्याला ही लोणी काढून घ्यायची आहे. एका भांड्यात मी हे लोणी काढून घेते. चमच्याने सर्व आपण हे काढून घेऊया. चला तर अशाच प्रकारे सर्व आपण दुधावरची सायची लोणी तयार करणार आहे. इथे माझं सर्व वाटून झालेलं आहे. इथे आपली लोणी तयार आहे. चला तर यातलं पाणी अलग करू आणि लोणी अलग करू. सर्व हातात गोळा घेऊन हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचं आहे, जेणेकरून या गोळ्यामधलं पाणी म्हणजेच लोणीमधलं पाणी थोडं थोडं सर्व बाहेर निघून जाईल. चला तर हे सर्व मी एका बाजूला काढलेलं होतं लोणी आणि नंतर यामध्ये थंड पाणी घेऊन सर्व लोणी धुवून घेऊया अशा प्रकारे. चला तर ही लोणी धुवून झालेली आहे. चला तर इथे मी गॅसवर लोणी आपण ठेवून देऊया. आता आपल्याला लोणीचं तूप तयार करायचं आहे.
चला तर हे आपले लोणी आटत चाललेली आहे, म्हणजेच आपलं तूप तयार होत आहे. चला तर तुम्ही बघू शकता इथे आपला सोनेरी रंग तयार होत आहे. इथे मला दहा ते पंधरा मिनटं कमी आचवर मी हे शिजवून घेतलेलं आहे. चला तर इथे मी दोन तुळशीचे पानं धुवून यामध्ये टाकलेले आहे. इथे मी तूप कोमट करून गाळून घेतलेलं आहे. आपल्याला हे तूप कोमट करून गाळून घ्यायचं आहे. बघू शकता अतिशय मस्त असं आपलं तूप सोनेरी रंगाचा तयार झालेला आहे. चला तर अशाच मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.